हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आज मस्त ऊन तर पुरायला, पण आता सध्याच काही वावरातले कामधंदे नाही, पण तरी स्वयंपाक भाजी हे लवकरच करावं लागते.
जा ना काही वर हराचे टोके टाकी नाही जा.
हराचे टोके सगळे काढले दादानं,
दोनच राहिले.
ते बी कोपईनं. आईचा चालू आहे सकाळीच नाश्ता. बाबा भाजीले आज दोडका डाळीतला.
हम्म.
ते आम्हाला घे भरून ते खाली
हे भरेल आहे वाटते ना.
बाय बरं.
तू एकटाच चालला ना बाबा? जा आणि इकडे
गवाळा खाली पडला.
हे चिड्या काऊन इथल्या चिव चिव करतात सकाळी?
खायासाठी.
एवढ्या सकाळी मग चिव चिव करतात, पण मस्त वाटते. एवढ्या चिड्या जमा झाल्या आमच्या घरी की बंद्या मोरगावात असं वाटते आमच्याच घरी चिड्या आहेत. चिवताई हे पाहता तुम्हाला दाखवतो. सगळ्या चिव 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 करतात. सगळ्या कोठ्यात आहे ना खोपे करून ठेवले आपापले. एक प्रकारची वस्तीच झाली त्याची या कोठ्यात. सगळ्या जागोजागी बसेल आहेत. आणि त्याले काहीतरी खायला टाकल्याशिवाय ते तर काही चुपचाप बसत नाही. हे घ्या, हे पा खायला टाकले कसे येतात भरभर खाली.
त्याचा थवा काढणं मस्त मस्त
आ
त्याचा थवा काढणं मोबाईलला मस्त निघतात.
मस्त खाऊ राहिले आता हे सगळ्याच खाली आल्या. काय विचार करू राहिले दोघी सासरा?
काय तर विचार करा, आमचं वावरातच आहे माल, दुसरा कोणता आम्हाला तुम्हाला व्हिडिओ काढायचा
हो
आता काय आहे,
तुमचं म्हणजे तुमचं म्हणजे पाणी उघडलं की चालू झाला.
घ्या ना.
आता वाई चालते, वखर चालते, फवारा चालते, चला निंद्याले,
आय, आ, मामाला हात द्या.
आम्हाला तोच विचार आहे.
चला खट्टा केले.
दुसरा कोणता करा. तुमचं कसं आहे, आयतं झालं का खायचं?
आता मला तुझ्या नवऱ्याला आवाज दे, मी भाजी शिजवतो ना, चहा घ्याले.
इकडे या, चहा घ्यावं.
एका गोष्टीवर पुराण लागलं की पुराणच लागते.
चहा घ्या ना, चहा. आयतं झालं की चुटकून खाल्लं की चाल चालला व्हिडिओ सुरू. आम्हाला विचारच करा लागते कमावणार आले.
काय
बाबा बाबा, कोण कोण जातं कमाले?
कोण कोण जाते म्हणजे तुमची लाईन लावून द्यायला महत्व आहे.
लाईन मग मामा लावतात.
काय लावते तो मामा, कोणती लाईन लावते उतानी बांध.
तिचं कसं आहे, हे दोन भांडे इकडे तिकडे करते, तिला वाटते मी लयच लाईन लावू राहिलो सगळ्या गोष्टीची.
काय आता पोराची बॉटल भरून ठेवते.
आता ते कॅरीला बोंदरी लावू द्या ना मामाले. या शिशिर लावता का
आज नको लावू.
आज? नाही
हं? चार चार एकर हजार रुपये रोज.
मग
तू तर दोन एकर मारतो तसा येतो तर वाटते तुले की.
ते ते त्या माणसं ते तुकाबुड्याच्या वावराजवळ सोयाबीन जावलं ना, कोणा फवारलं तर नाही तर शेंडेच जाईल ना त्याचे. आणि चमचम चमचमचं काय करता, किती सुपर सोयाबीन आहे ते.
आज जाता का वावरातून?
ते तया नाही का त्या डोलला, त्या तयाजवळ त्याची पाणी नाही का शेंडे जाईल त्या सोयाबीन. सोनूबाई म्हणत फिर हे काय आहे हो, किती चांगलं सोयाबीन दिसे. लोक फक्त पैसा आता या या ह्याच्यात पंधरा दिवसात फक्त पैसा पाहिजे लोकांना, पीक जाऊ का काही हो.
मी किती कामं केले तरी आईले काही दिसत नाही माझे कामं. हे पा बकऱ्याची सगळी झाड झूड करतो मी रोज, बकऱ्याले चारा घालतो मी रोज, बकऱ्या तिकडून सोडून इकडे बांध, बकऱ्या तिकडून सोडून इकडे बांधतो, पण नाही तिले वाटते की फक्त हे व्हिडिओज काढते आणि आयतं झालं की खाते. चला मग या चहा प्यायले. रुपानं बनवला मस्त पोळीचा चिवडा. घेतो आता नाश्ता करून घेतो आणि मग टाकायचं आहे मला मटण, कारण कालची झाली आखाडी, आखाडीच ना, कालची झाली आखाडी आणि आज बाजवायची आहे कर आखाडीची.
झाडच नाही मिळते. हम्म.
मटणासाठी कांदा पालक सगळं आहे ना कापून ठेवलं. टमाटर नाही का आपल्या घरी?
हम्म.
अरे हे पा कांदा पालक. रुपाचा चालू आहे नाश्ता आणि मी बी करून घेतो आता नाश्ता. खाऊन घ्या पहिले. एवढा दिला चिवडा.
तुझ्यात राहिला तर जाऊ द्या. झालं तर
चला मग चहा नाश्ता झाला. आता आता काढला मी माझा संसार, कारण की यायले चालू आहे आता उपास तापास, आणि मी काही उपास तापास पकडत नाही बाबा, माझ्यानं काही होत नाही उपास तापास पकडणं.
आज दिवसभर
त्यासाठी आता माया संसार अलगच करतो मी, एकदम चुलीवर चुलीवरच.
कधीपासून
आजपासून
असं काय
सकाळ डबल तुमच्या यात मटण खायला वेगळं. <laughs> टाकून घेतो आता मटण मस्त. संध्याकाळचा कार्यक्रम आहे तो, संध्याकाळी तिकडे लाईट नाही राहत ना, म्हणून आता सकाळीच टाकून घेतो मटण.
जरा फवारायचं सांगा त्या माणसाच्या.
टाका नाही लागतच नाही.
तिकडे दोनच स्विच आहेत ना हो, तर पंप लागत नाही म्हणून तो इकडे लावते. आणखी काय काय पाहिजे मला माझ्या
टाकलं ना सगळं, आता काय पाहिजे?
संसाराला? तेल
तेल गण झाला ना, गणाला देतो टाकून.
हाय, दुरूनच दिसते. माचीस आण बरे. झाला आता माझा संसार चालू आजपासून उद्या लोक. आता चूल पेटायला पाहिजे लवकर. काळे आणवाई फोडणी बसेलो, काळे आणजो फोडणी बसेलो.
हॅलो.
चूल पेटवलो, कांदा होते मस्त आपला. ते मग घेतो मटण सांबारून.
चार कपडे पडले म्हणलं.
कोणाचे
सरेच आपले घरादाराले ठेवे.
आज तर पुरायला ना ऊन.
सरे आणले म्या बाहेरचे. आज काय बापा तुमची भाजीची गोष्ट विचारता तुम्ही? आज काय भाजीची गोष्ट विचारता?
आज भाजी आहे दोडका आणि डाळ. आणि संध्याकाळी जायले जायले मटण खायचं आहे त्याने त्याने येऊ शकता.
लाईन लावा लागत का?
हो. <laughs>
जास्त खोडक्यात मटण शिजते, हे काल इंधन लावतो.
अव शिजते, पण आता सध्याचा तो कांदा गरम व्हायले जाऊ नाही पाहिजे का?
मग बारक्या काड्या नाही पाहिजे काय?
ते मिरच्या खराब होऊन जाते. राहू दे इकडेच राहू दे ना.
अव खराब होऊन जातील ते मान्य करतो मी, पण ते कडक तर व्हायला पाहिजे.
हो, कडक होतात ना, मी देतो ना कडक करून तुले. ताव्यावरच.
डायरेक्ट तो कटोरा ठेवा आणि मिरच्या गरम करा फक्त ते पाणी.
हा, गरम करा लागतात ते.
तो आपलं बैल हे बकरे लावून राहिलं की नाही.
आज नाही काढत ना व, आज तुम्हाला मटण चालत नाही ना, मग मिरची पावडर तुम्ही खासान नाही का?
आता घरी यावं तर होते, वावरात गेले की नाही होत मग.
उद्या काढीन उद्या.
हा त्यातलं झाडाचं हे होतील ना त्यातले. नाही तिकडून तर तिकडून लावू.
का कायले त्याले पाणी घालत राहिलं की मस्त वाढतात ते. पुन्हा भर फुलं येतात ते. बाहेर लेकरं ठेवत नाही म्हणून ते लवकर खंजरतात फुलाचे झाडं.
तिकडून नाही लावत ना मग कारल्या नेल्या तिकडून.
नाही तिकडून नाही लावत.
मग तडी लावू आपण.
सगळं एकखट्ट्याच आणलं, मीठ, हळद, मसाला आणि पालक. मटण तर आणलं पण टमाटर नाही याच्यात. या पाणी पावसाळ्याचा भाजीपाल्याचा लय अक्कात होऊ राहिला, भाजीपालाच नाही येऊ राहिला बरोबर. आणि पाणी पावसाळ्याचं कोणी काही जात नाही भाजीपाला आणायला.
म्हणून गावात भाजीपाला नाही भेटत. पालक कशी दारची आहे त्या टाक्याला तरी भेटली आज मटणा. दुप्पट काही वान नाही जाऊ राहिला गड्या, पण मटण खायची किती हाऊस. आणि चिड्या आणि चिवताई मस्त खेळू राहिल्या. आणि काही होतात ते कपडे धुणं वा.
बाई मग कपडे संग काय तुम्हाला बाई
तुझे कपडे धुणं झाले की मी माझे भांडे घासून घेतो ना. माझ्या संसाराले भांडे लागतील ना संध्याकाळी बाई. आणि दवाच्या तवा घासणं माझ्या जीवावर येतात. इकडून भांडे
घासा ना.
टोपलं बी नाही ना मग भांडे घासायले. मी कपडे बी काढतो आज धुयाले चांगले, ऊन तपू राहिलं मस्त. तर आता लई भूक लागली आता, आंघोळ बिंघोळ झाली मस्त. आणि आज रुपा देऊ राहिली मला जेवण. आणि रुपाचे काम तर दिवसभरही संपत नाही. सगळ्या घरात पाणी पाणी करून टाकलं, घर धुतलं. तर जेवली का नाही तू?
मग जेवतो मी.